माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझं चॅनल <coughs> भूजलविषयी आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर जादा करून भूजलविषयी व्हिडिओ असतात आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा भूजलविषयीच आहे. आणि आजचा खास असा विषय आहे की बऱ्याच दिवसापासून मी, बऱ्याच वर्षापासून मी भूजल याने जमिनीतलं जे पाणी असतं त्या विषयावर काम करतो आणि बरेच बोर सक्सेस बी झालेली आहे. परंतु 2 वर्षापासून मला कोरड्या लाईनी जास्त परेशान करीत होत्या आणि त्याच्यामुळं बोरवेलचं काही फेल बी गेले आणि काही सक्सेस झाले. कारण मी पहिले 2 वर्षापासून मी 3.5 फूट एल रॉडवर <coughs> पाणी बघत होतो, लोखंडी आणि किंवा तांब्याचं, पर 3.5 फुटाचे माझ्याजवळ 2 एल रॉड होते. त्याच्यापासून काही पाणी बी लागलेले आहे, परंतु कोरड्या लाईनीचा सामना जास्त करावा लागलेला आहे. तर त्या कोरड्या लाईनीला परेशान होऊन मी कमीत कमी ह्या वर्षी <coughs> जे पाणी पाहायचं जे काम आहे एकदम स्टॉप केलं होतं. कमीत कमी माझ्याकडं 50 लोक आले होते, परंतु कोरड्या लाईनी जास्त लागत होत्या 3.5 फूट एल रॉडवर. तर <coughs> 2 महिन्यापूर्वी मला प्रशांत सर म्हणून आहे, त्यांची भूजलधारा म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या संग संपर्क साधला आणि काही <clears throat> कोरड्या लाईनीविषयी चर्चा केली. तर सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन देऊन हे ज्या कोरड्याच्या धारी असतात त्याच्याविषयी काही जजमेंट दिलं आणि त्या जजमेंटच्या अनुसार आणि <coughs> त्यांचं जे 11 इंची जे एल रॉड आहे त्याच्यावर बी कोरड्या लाईनीची ओळख स्पष्ट होत होती ह्या रॉडवरसुद्धा. आणि त्याच्यानंतर मी असं ठरवलं का ह्या वर्षी जेव्हा पावसाळा संपन त्याच्यानंतर आपल्याला जे लोकांना <coughs> पाणी दाखवायचं आहे समजा, तर त्याच्यावर कमीत कमी आपल्याला 10 स्ट्रॉंग प्रयोग घेऊन समोर जायचं आहे. 10 प्रयोग, 10 असे प्रयोग पाहिजे की त्याला कोरडी लाईन लागलीच नाही पाहिजे. तर त्याच्या सगळ्यात अगोदर <clears throat> मी एक असा रॉड तयार केलेला आहे आणि का त्याला कोरडी लाईन लागत नाही. पाणी जर जमिनीतून ज्या लाईनीमधून समजा आता मी बऱ्याच कोरड्या लाईनीवर ध्यान धरून होतो आणि आता पाऊस झाला आमच्या इकडं आणि काही काही लाईनी वाहायला लागल्यात. जेव्हा त्या लाईनी वाहायला लागल्यात तर तेव्हाच हा रॉड थोडा जर थोडं व्हायला लागलं तर थोडं दमानी ओपन होऊ लागला आणि ज्या फास्ट वाहू लागल्या तर त्याच्यावर हा रॉड फास्ट ओपन होऊ लागला. कारण आपल्या विहिरीला आडवे बोरसुद्धा आहेत, त्याच्यावरसुद्धा आता पाणी यायला लागलं. आडव्या बोरवर कमीत कमी सध्या 1.5-1 फूट पाणी आलेलं आहे. तर हे रॉड त्यांना वाहत दाखवू लागलेला आहे. तर हा रॉड आहे लोखंड, अर्ध लोखंड आहे आणि अर्ध तांब्याचा रॉड आहे आणि धरायला खूप याचं जो दांडा आहे खूप लहान आहे, म्हणजे मुठीतच असा धरायचा आहे. आणि याला धरायची पद्धत डायरेक्ट अशी मुठीत आहे आणि हा रॉडला असं बंद धरावं लागतं. पाणी आल्यानंतर हे रॉड डायरेक्ट किती जरी जाम आपण असं धरलेलं असलं तरी हे रॉड असे ओपन होतात. किती जरी आपण याला दाबायचा जर प्रयत्न केला तर ते ओपन होतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखविणार आहे. त्याच्यामुळं बोर फेल जायचा चान्स खूप कमी होणार आहे. आणि म्हणजे हे रॉड तर आहेच प्रमुख, याचं आज याचं नावसुद्धा ठेवायचं आहे हे, कारण दोन धातूचा रॉड आहे तर याला दोन धातूचा रॉड आणि याचं नाव IR पद्धत, म्हणजे माझ्या नावावर याचं नाव ठेवण्यात येणार आहे. आणि व्हिडिओमध्ये मी <clears throat> एकदम व्यवस्थित लिहून दाखवणार आहे का ह्या रॉडचं नाव काय आहे. समजा IR टेक्निकसुद्धा म्हणू शकता, कारण नवीन काहीतरी निघलेलं आहे कोरड्या लाईनीला दाखवायसाठी ही पद्धत. तांब्याचा आणि लोखंडी रॉड आहे आणि हा रॉड समजा 1.25 फूट तांब्याचा ठेवू शकता आणि पुढं 1.25 फूट लोखंडाचा ठेवू शकता आणि याचा जॉईंट वेल्डिंगनंसुद्धा करू शकता किंवा <clears throat> काही बाइंडिंग तार बांधून चिकटपट्टी लावलं तरी काम होऊ शकतं. तर हे रॉड कसा काम करतो पाण्याच्या लाईनीवर, कोरडी लाईन याला बिलकुल लागत नाही. आणि <clears throat> ह्या वर्षी म्हणजे जेव्हा पाणी पाहायची सुरुवात होणार आहे त्यावेळेस 10 प्रयोग, यशस्वी प्रयोग समोर आम्ही आणणार आहे. कमीत कमी आमच्याजवळ सध्या 4-5 प्रयोग तर एकदम स्ट्रॉंग आहे, ज्याच्यावर कोरडी लाईनीची एकदम स्पष्ट ओळख होती. आणि काही काही तर असे प्रयोग त्याच्यामध्ये कोरडी लाईन लागतच नाही. आता ह्या रॉडवर कोरडी लाईन लागतच नाही, कोरड्या लाईनवर हे कामच करीत नाही हा रॉड. जेव्हा तुमचं पाणी वाहतं तेव्हाच हे काम करतं. आणि हे काम करतं का नाही करतं म्हणजे याच्यावर बी सध्या भरोसा नाही. याच्या हे रॉड जे <coughs> जिथं पाणी दाखवू राहिलं तिथं सगळे प्रयोग करून आम्ही पाहिलेला आहे. त्याच्यामुळं हा रॉड सध्या लोकांना म्हणू राहिलो आम्ही का हा रॉड तयार करा आणि याच्यापासून काय तुम्हाला फायदा होतो ते सांगा.
तर हा रॉड पाणी कसं दाखवतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवतो. आता याला पहिले असं बंद धरायचं, छातीपासून अर्धा फूट जवळ जरी धरलं त्याला काही फरक नाही, याला कसं जरी धरलं त्या पद्धतीमध्ये. आणि धरायची पद्धत सेम अशी आहे, मूठ एकदम जाम धरायची आहे. इकडं पहा, पाणी आल्याबरोबर तेव्हा असं फाकतो इकडं पहा, कारण इथं समोर लाईन आहे, व्हिडिओ तयार करायचा म्हणून लाईनीच्या समोरच आलेलो आहे आपण. इकडं पहा, ही लाईन आहे पाहिजे. हे नुसतं वाहतं पाणी दाखवितं. आता कमी जादाचा प्रयोग <clears throat> मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु हे पाणी वाहत्या लाईनवरच हा रॉड ओपन होतो इकडं पहा. आणि एक रॉडने सुद्धा हा लाईन दाखवतो इकडं पहा. इथं एक लाईन आहे आणि त्या एक लाईनीमधूनच एक आणखीन जॉईंट निघलेला आहे इकडं पहा, या साईडला. ही लाईन आहे ना अशी, इकडं तो हे दांडा इकडं नाही आहे. आणि याला असं सुद्धा बघू शकता आपण. आणि हा रॉड आणि याला धरायचा असं असं मुठीत दाबून आणखीन पुढच्या ज्या त्याचा जो दांडा आहे त्याच्यावर सुद्धा अंगठ्याने असं दाबायचं इकडं पहा. आता हे नुसतं झालं वाहतं पाणी. आता कमी जादासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि हाईटसाठी सुद्धा स्ट्रॉंग प्रयोग एकदम <coughs> सांगणार आहे. तर सध्या आडव्या बोर आमच्या विहिरीचे चालू झालेले, तिथं सुद्धा मी दाखवतो. इथं असे आडवे बोर आहे, इकडे विहीर आहे, कमीच स्पीडमध्ये सुरू झालेले आहे, परंतु हा रॉड दाखल लागलाय, पाणी व्हायला लागलं म्हणून.
इकडे पहा. आणि दोन इथं आणखीन पुढं लगेच एक दुसरा इकडे पहा. इथं दोन आडवे बोरे लगातार असे या साईडला. जेव्हापर्यंत कोरडे होते ना, हा रॉड बिलकुल त्यांना दाखवित नव्हता. म्हणून आपल्याला या रॉडवर पुरा पक्का भरोसा आलेला आहे का पाणी जर वाहायला लागलं पस्त्यातून तरच दाखवित आहे. तर याचा उपयोग पॉईंट काढायसाठी 100% होणार आहे. आणि हाच रॉड नाही, कमीत कमी असे 10 स्ट्रॉंग प्रयोग, पाच प्रयोग तर आपल्याजवळ सध्या आहे. मी उद्या व्हिडिओ टाकणार आहे का ते 5 प्रयोग कोणते आहे पूर्ण, परंतु मेन आपला रॉड ह्योच आहे. आणि त्याच्यानंतर ते आणखीन आपल्या संग 9 स्ट्रॉंग प्रयोग राहतील, त्याचा उद्या व्हिडिओ राहील. पण हा खास आजचा जो व्हिडिओ होता हा ह्या रॉडविषयी होता आणि या रॉडला आज नाव द्यायचं आहे ते व्हिडिओवर नावावर राहील. तर ज्या ज्या लोकांनी आजचा व्हिडिओ पाहिला त्यांच्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.